नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर मी तुम्हाला नेहमीच फवारणीची माहिती सांगत असतो, पण फवारणीचे रिझल्ट कसे आले हे तुम्हाला दाखवण्यासाठी मागची फवारणी आपण घेतली होती. आपण फुलासाठी ब्लेज घेतलं होतं. त्यानंतर मी तुम्हाला फ्लॉवरिंगसाठी बरेचसे औषधे सांगत असतो. ब्लेज, त्यानंतर गोदरेज डबल, फंटॅक प्लस, त्यानंतर टाटा बार, इसाबियन आणि फॉलिबियॉनसुद्धा. इसाबियनसारखंच आहे फॉलिबियॉन, ते बायोटेक कंपनीचं आहे. त्याने पण बघा, असं झाडाची क्वालिटी सुद्धा एकदम व्यवस्थित हिरवीगार राहते. त्यानंतर अळीचं चांगले नियंत्रण सांगत असतो मी तुम्हाला. तर अळीचे नियंत्रण सांगत असतो, अळीचे नियंत्रण पण खूप छान झालेलं आहे. फ्लॉवरिंग बघू शकता तुम्ही कशी फ्लॉवरिंग आलेली आहे. असं काही नाही, कोणतंही झाड बघू शकता तुम्ही. हे बघा, इथेही बघा, मालसुद्धा असा बारीक माल खूप लागलेला आहे. फ्लॉवरिंग बघा किती छान फ्लॉवरिंग झालेली आहे. आणि असा बारीक बारीक मालसुद्धा खूप आता आपला होत आहे. हे बघू शकता तुम्ही, असं माल तयार झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी असा माल भरपूर प्रमाणात तयार झालेला आहे. तर असं सर्व माल व्यवस्थित पकवण्यासाठी आणि अळीचं नियंत्रण हे सगळं तुम्हाला मी व्यवस्थित माहिती सांगत असतो. तुम्हाला कशी माझी माहिती व्यवस्थित वाटते का त्याचा मी तुम्हाला रिझल्ट सांगतो. तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये याची फवारणी करून बघा, तुम्हाला कसा रिझल्ट येतो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. नाहीतर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपवर व्हिडिओसुद्धा तुम्ही टाकून मला माहिती सांगू शकता. तर तुम्हाला असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. बघू शकता मी शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉट आपला असा एकसारखा, एकही झाड असं खराब नाही. तर असं फवारणीची माहिती सांगत असतो मी तुम्हाला आणि त्याच्यातून त्याचा रिझल्ट कसा येतो हे सुद्धा तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. हे बघू शकता तुम्ही माल, हे बघा किती खूप असा बारीकसुद्धा भरपूर असा माल लागलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा माल किती लागलेला आहे. हे बघा एकच डांग आहे झाडाची, हे बघा माल याला, हे तसं सर्व बारीक माल लागलेला आहे. खूप चांगला असा रिझल्ट येतो फवारणीचा. आणि ड्रिंचिंगची सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगत असतो. तुम्हाला थोडं फवारणीतून जेवढं कंट्रोल करतो आपण कीड व रोग, तर अन्नद्रव्याचे घटक कमतरता न झाले नाही पाहिजे. त्याच्यामुळे माल आपण जे फवारणी करतो, फ्लॉवरिंग एवढी फ्लॉवरिंग येते, तर हा पूर्ण माल पोचवला गेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला ड्रिंचिंग खूप महत्त्वाची असते. तर ड्रिंचिंग पण करत राहायची. 05234 माल तोडीचं चालू असलं 05234 करत राहायची. त्यानंतर 1261, 0050 अशी ड्रिंचिंग करत राहायची. कधी कधी मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं त्यामध्ये 5 किलो एकरी, त्या झाडाची क्वालिटी चांगली राहते. असं वेगवेगळे तुम्हाला माझे ड्रिंचिंगचे पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर असेच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.